shindkheda पाणी पुरवठा योजनेतील भ्रष्टाचार, समाजवादी पक्षाची चौकशीची मागणी. shindkheda नगरपंचायतीच्या कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजनेचे काम 2017 पासून सुरू असले तरी अद्याप शहराला पूर्ण पाणी पुरवठा होत नाही. काम अपूर्ण असताना लोकार्पण करून पूर्ततेचा दाखला देऊन मिळवून अधिकाऱ्यांनी व ठेकेदाराने गैरमार्गाने बिल काढण्याचा आरोप समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष इद्रिस कुरेशी यांनी केला आहे. बेकायदेशीर खोदकाम व अपूर्ण काम लपवण्याचा प्रयत्न होत असल्याचंही त्यांनी नमूद केले आहे. धुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेल्या निवेदनात दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी करण्यात आली असून निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, ग्रामीण पाणीपुरवठा मंत्री व आमदार अबू आझमी यांना पाठवण्यात आली आहे. यावेळी कुरेशी यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, shindkheda.
shindkheda नगरपंचायत कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना 2017 21 कोटीची योजना मंजूर झाली होती, ते आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. तरी ठेकेदारांनी असा दाखवून दिलेला आहे का हे काम पूर्ण झालेलं आहे. आजपर्यंत लोकांच्या घरापर्यंत कुणालाही पाणी मिळालेलं नाही. ठेकेदारांनी जुनी पाईपलाईन टाकून त्याचे सर्व बिलं अमानत हे सर्व काढून घेतलेली आहे. याच्यात एक मोठा भ्रष्टाचार आहे. तरी आम्ही हे जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आलेलं आहे.
या बाबतीत
या बाबतीत
आमदारांचे,
आमदारांची आढावा बैठक झाली होती, तिथं पालकमंत्र्यांची बैठक झाली होती. तिथं सत्ताधारी व विरोधी हे सर्व एकत्र यांनी त्याला विरोध केला होता,
लक्षात आणून दिलं.
लक्षात आणून दिलं आणि मंत्री साहेबांनी सांगितलं याच्यावर आम्ही चौकशी करू और यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू, असा आम्ही निवेदन जिल्हाधिकाऱ्याला दिलेलं आहे.
आमच्या
याकडे पालकमंत्री लक्ष देतील का?
आमचे
याच्याकडे पालकमंत्री लक्ष देतील का हे आमच्या
नागरिक, सर्व जनता
नागरिक
नागरिकांकडून
अपेक्षा आहे, अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. बस.
ओके.